rahuri factory येथील साई आदर्श मल्टीस्टेट्सच्या वतीने पत्रकार बांधवांचा सन्मान. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेट्सच्या वतीने पत्रकार दिनानिमित्ताने राहुरीसह परिसरातील तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. साई आदर्श मल्टीस्टेट सभागृहात पार पडलेल्या पत्रकार सन्मान सोहळा कार्यक्रमात साई आदर्श मल्टीस्टेट चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदर्श पतसंस्थेचे chairman Vishnupant Gite, vice chairman Abasaheb Walunj, Shanti Chowk मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, अविनाश साबरे, वेदांत कपाळे, धीरज कपाळे उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविकात साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी साई आदर्श मल्टीस्टेटच्या वाटचालीत पत्रकार बांधवांचा मोठा वाटा आहे. संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक कार्याची नेहमीच दखल घेतली असल्याचे ते म्हणाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंत झावरे, ज्ञानेश गवले, संजय कोळसे, रफिक शेख, राजेंद्र वाडेकर, सुनील भुजाडी, दत्तात्रय तरवडे आदींनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन गणेश विखे यांनी केलेले आहे. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. पत्रकार बांधवांच्या वतीने रियाज देशमुख यांनी आभार मानले. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
राहुरी तालुक्यातील त्याचप्रमाणे आपल्या बाहेरच्या तालुक्यातील श्रीरामपूर असेल, राहता असेल, येथील पत्रकार आज या साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं, साई आदर्श परिवाराच्या वतीनं आज जो आपण पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या प्रसंगी सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व पत्रकारांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्म दिनाच्या निमित्तानं जो आपण दरवर्षी सन्मान त्या ठिकाणी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो आणि आपल्या राहुरी तालुक्यातील पत्रकारांनी निश्चित स्वरूपात अन्यायाच्या विरोधात वाचा फोडत असताना सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी समोर ठेवून सर्वांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. इथून पुढे काळात त्याचप्रमाणे ते करतील अशी आशा त्या ठिकाणी मी बाळगतो. आणि आपल्या तालुक्यातील पत्रकार अत्यंत चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करीत आहेत आणि असंच काम त्यांनी करीत राहावं. चुकीचं त्या ठिकाणी किंवा पुढे त्या ठिकाणी चुकीचं घडत असेल तर निश्चित स्वरूपात वाचा फोडण्याचं काम आपण पत्रकार बंधू करीत असता, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण तालुक्यातील जे जे प्रश्न त्या ठिकाणी पुढे घेऊन जातात त्यालाही साई आदर्श परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत असताना साई आदर्श परिवार अकराव्या वर्षात त्या ठिकाणी पदार्पण करीत आहे आणि अत्यंत चांगलं काम साई आदर्श परिवाराने जे या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये एकोणीस शाखांच्या माध्यमातून केलंय. त्यात निश्चित पत्रकारांचा, तुमचा सर्वांचा खूप मोठा सहभाग, मोठं त्या ठिकाणी मार्गदर्शन आम्हाला सह्याद्री परिवाराला आहे, हे मी त्या ठिकाणी प्रामुख्यानं त्या ठिकाणी नमूद करतो. असंच सहकार्य आपलं सर्वांचं आमच्या या परिवारावर, साई आदर्शवर, आदर्श पतसंस्थेवर असं ठेवावं ही विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो.
शास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून दरवर्षी सहा जानेवारीला महाराष्ट्रभर पत्रकार दिन साजरा केला जातो आणि ओघाने तो राहुरी तालुक्यातही साजरा केला जातो. परंतु गेल्या काही दिवसापासून, काही वर्षापासून ज्यांचा ज्यांना या पत्रकारितेचा खरा लाभ होतो, पत्रकार ज्यांच्या दिवसा प्रसिद्धीसाठी रात्रंदिवस काम करतात, असे राहुरी तालुक्यातील बरेचसे लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी या पत्रकारांना सहा जानेवारीच काय वर्षातून केव्हाही बोलवण्यास एक प्रकारे विसर पडवता पडला जातो. आणि अशाही परिस्थितीत शिवाजीराव कपाळे सारखी माणसं ज्यांचं काही देणं घेणं नसतानाही केवळ पत्रकारांच्या प्रेमापोटी दरवर्षी सातत्यानं वर्षानुवर्ष ही परंपरा चालू ठेवतात. मात्र जे सत्ताधारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, हे मात्र पत्रकारांना सोयीस्करपणे विसरून जातात. ही या तालुक्याची मोठी खंत आहे. आजच्या या पत्रकार दिनाच्या सत्कार समारंभा प्रसंगी मी शिवाजी अप्पा कपाळे यांचा विशेष आभार मानतो. सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
Loknayak news.